हो, हो, पाटील साहेब, ये रे, ये.
पाटील सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पाटील साहेब, अ, हो सर, सर, दोन मिनिटं बाईट पाहिजे आम्हाला.
काय?
अ, एक मिनिट, अरे ना मागे.
बोला बोला.
अ, आज ज्या प्रकारे
ईडीची जे काही नोटीस आले सर, खडसे सरांच्या नंतर आता राऊतांच्या मिसेसला ईडीची नोटीस आहे, तर म्हणजे ए- एकूण काय द्वेषाचं राजकारण सुरू आहे की काय?
साधारणपणाने दिल्लीच्या सरकारच्या विरोधी जे बोलतील त्यांना ईडीची नोटीस येते. हा योगायोग आहे का जाणीवपूर्वक मुद्दामून केलं आहे, हे आपण जर सिक्वेन्स बघितला तर जाणीवपूर्वक त्रास देण्याचं धोरण आहे असंच वाटतं. आणि मला खात्री आहे की त्यात काही निष्पन्न होणार नाही. पण एखाद्याला बदनाम करणं, एखाद्याच्या मागे त्रस्त करून सोडणं हा प्रयत्न काही लोक या देशात करतायत हे भारतातल्या जनतेला कळायला लागले.
आणि अ, हे राऊत साहेब असे म्हणलेत की मागील वर्षभरापासून आम्हाला ईडीचा दबाव टाकतायत सरकार पाडण्यासाठी, यामध्ये तथ्य वाटतंय का, त्याबद्दल काय सांगताल?
हो, तथ्य असणारच ना. राऊत साहेब बोलले म्हटलं तथ्य असणारच.
आणि अजून एक प्रश्न, अ, यामध्ये अ, येणार का अ, चंद्रकांत पाटील असे म्हणलेत की मी कोल्हापूरला जाणार वगैरे, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय? माझं मिशन झाल्याशिवाय मी कोल्हापूरला जाणार नाही.
त्यांच्याबद्दल मी शक्यतो काही बोलत नाही.